स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नव्यानं कार्यभार हाती घेतलेल्या कर्जत नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांसोबत कर्जत शहर बचाव संघर्ष समितीनं भेट घेत चर्चा केली आहे. विविध प्रश्नांच्या संदर्भात ही चर्चा करण्यात आली असून यामध्ये प्रामुख्यानं नगरपालिका हद्दीतील बाजारपेठेतील वाहतूक समस्या, भटके कुत्रे, गटारं आणि रस्त्यांची कामं, त्याचबरोबर पाणी आणि वीज पुरवठा आणि येथील कर्मचारी निष्काळजीपणानं वागत असल्याचं सांगण्यात आलं. असं एक ना अनेक प्रश्न घेऊन यावेळी कर्जत शहर बचाव समितीनं मुख्याधिकाऱ्यांसोबत चर्चा केली असून या समस्या सोडवण्यासाठी एक महिन्याचा अल्टिमेटम देण्यात आलाय. कर्जत नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी वैभव गारवे यांची बदली झाली असून त्यांच्या जागी मुख्याधिकारी म्हणून तानाजी सावंत यांनी नुकताच नगरपालिकेचा पदभार हाती घेतलाय. गारवे यांच्या काळात त्यांच्यावर अनेक आरोप केले गेले. याशिवाय निष्क्रिय अधिकारी म्हणून त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला होता. या काळात कर्जत शहर बचाव समितीकडून ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनं झाली, परंतु केवळ आश्वासनावर केलेली बोळवण यामुळे संघर्ष समिती आक्रमक झालेली असताना अधिकारी गारवे यांची बदली करण्यात आली. दरम्यान आता कर्जत शहर बचाव समितीनं पुन्हा आपल्या मागण्यांची माहिती घेऊन रुजू झालेले कर्जत नगरपालिकेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांची भेट घेत त्यांच्यासमोर आपल्या विविध मागण्या ठेवल्या असून त्या एका महिन्यात सुटल्या नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा दिलाय. यावेळी कर्जत शहर बचाव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.